Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जामखेड येथे स्वर्गीय विष्णू वस्ताद काशीद यांच्या स्मरणार्थ आणि युवकांचं प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ मासाहेब, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन जामखेडच्या वतीनं जामखेड इथे खुले राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. पारितोषिक वितरण समारंभानंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन संकुलाचा भूमिपूजन समारंभ होणार आहे. तरी मॅरेथॉन स्पर्धा आणि उद्घाटन समारंभासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात आणि आयोजक बबन काशीद यांच्या वतीनं करण्यात आलंय. जामखेड इथे मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीनं सात जानेवारी रोजी सकाळी सहा वाजता खुले राज्यस्तरीय मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. याचं नियोजन करण्यासाठी महावीर भवन इथे बैठक आयोजित करण्यात आली होती. मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन जामखेडच्या वतीनं जामखेड इथे खुले राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस या मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन संकुलाचा भूमिपूजन या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून महंत महादेवानंद शास्त्री महाराज तसेच महाबली सतपालजी सिंह, पंढरीनाथ पठारे तसेच राहुलजी सोलापूरकर, आमदार प्राध्यापक राम शिंदे, उत्तमदादा फडतरे तसेच आमदार रोहित पवार तसेच नारायण पाटील, युवराज काशीद सोबतच इतर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, पैलवान अशोक शिर्के, पैलवान छोटा रावसाहेब मगर, प्राध्यापक मधुकर राळेभात तसेच राजेंद्र कोठारी, सूर्यकांत मोरे, अजय काशीद, पैलवान पंडित सावळे, बाजार समितीचे सभापती शरद कारले तसेच दिलीप गुगळे, दत्तात्रय वारे, अमोल जगन्नाथ राळेभात, रमेश आजबे, गुलाब जांभळे, डॉक्टर भास्करराव मोरे, गौतम उत्तेकर, संतोष पवार, रवींद्र सुरोसे, डॉक्टर भगवान मुरुमकर, भीमराव सांगळे तसेच प्रवीण घुले आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. खेळाडू आणि नागरिकांनी स्पर्धेमध्ये आणि उद्घाटन समारंभास उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक बबन काशीद यांनी केलंय. स्पर्धेची वेळ ही रविवारी सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता असणार आहे. स्पर्धेचं ठिकाण उर्दू शाळा, खर्डा कॉर्नर, जामखेड, जिल्हा अहमदनगर. तसेच सकाळी दहा वाजता पारितोषिक वितरणानंतर उपस्थित मान्यवर आणि मॅरेथॉन स्पर्धक यांच्या उपस्थितीमध्ये मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन संकुलाचा भूमिपूजन समारंभ. संकुल स्थळ सारोळा रोड, जामखेड, जिल्हा अहमदनगर.
ज्या बाबतीत आपण साऱ्या परीने प्रयत्न करतो आणि ते प्रयत्न करीत असताना या गोष्टीत आपण साकार होतो. आज यावर्षी आपल्या राज्यस्तरीय मॅरेथॉनचं चौथं वर्ष आहे आणि ही वर्ष आणखी वेगळ्या जोमाने आपण करत आहोत. त्याचं दुसरं कारण की संस्थेच्या वतीने जागेचं नियोजन झालेलं आहे, त्या जागेचं भूमिपूजन अनेक महाराष्ट्रातले, भारतातले कुस्ती क्षेत्रातले सिने अभिनेते असतील किंवा एखादे आपल्याला महाबली सतपाल द्रोणाचार्य ज्याला म्हणला जातं आजच्या पिढीत, असे सतपालजी देखील पाहुणे लाभलेले आहेत भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला. तर हा कार्यक्रम आपण जेव्हा दोन हजार एकवीस साली सुरू केला आणि त्याचे आता खरं म्हणतात ना, फळ लावल्या, झाड लावलं तर फळं येतात, तसं काहीतरी दिसायला लागलं आहे. हा आनंद आपण सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहतोय, याचा मला निश्चित समाधान आहे. तर येणाऱ्या सात तारखेच्या तयारीबाबत आपण चर्चा चर्चा करणार आहोत. समस्या काही पॉईंट मानायचे असतील तर नितांत ते आता मांडले तर ते सोडवता येतील. आयत्या वेळेला काय होतं की जबाबदारीत अडकतो आणि मग पुन्हा एक दुसऱ्याचं काम ती त्याला माहीत नसतं, अडचणी वाढतात. तर आज तुम्ही तुम्ही सांगा, आम्ही ते ऐकू, आम्ही ऐकू, आम्ही सांगू ते तुम्ही ऐकणार, याच्यासाठी आज आपण एकत्र आलेलो आहोत. तर मी जास्त वेळ न घेता आता आपण चर्चेला सुरू करू आणि दोन हजार चोवीसच्या मॅरेथॉनच्या बाबत आपण सहा टीम आपल्यात सहभागी होत आहेत की यावेळेला एक टीम महिलांची वाढलेली आहे. मी खालून टीमचे नाव घेतो की पन्नास वर्षापुढील पुरुष, ज्याला वरिष्ठ गट म्हणलं जातं, त्यांच्यासाठी चार किलोमीटरचा नियोजन केलेलं आहे. दुसरी टीम आहे महिलांची, वरिष्ठ महिला पस्तीस वर्षे वयाच्या पुढील, त्यांच्यासाठीही चार किलोमीटर वेळ किलोमीटर आहे. पुन्हा खालची मधली टीम आहे कुमार गटाची, मुलींची आणि मुलांची, तर ही पाच किलोमीटरची स्पर्धा आहे की सोळा वर्षातील मुलांना त्या टीमचं त्याच्यासाठी लागणारे आपले टीमवर्क आपण विभागणार आहे. आणि सिनियर गट, ज्याला आपण ज्याची हाफ मॅरेथॉन म्हणतो राज्यस्तरीय, त्याचं नियोजन आहे एकवीस किलोमीटर. त्याच्यासाठी पंच असतील, टेक्निशियन असतील, व्हॉलेंटियर असतील आणि काही त्रुटीला भरून काढण्यासाठी काही माणसं असतील. त्याचबरोबर दहा किलोमीटरची महिलांची, की जेणेकरून मुलींना सतरा वर्षाच्या पुढील, सोळा वर्षाच्या पुढील महिला एकोण चौतीस वर्षापर्यंतच्या महिला त्यात भाग घेऊ शकतात. तर ही आपली कार्यक्रमाची रूपरेखा आहे आणि ह्याला पास करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या बळामुळं होतं आहे. नुसता पैसा असेल किंवा एखादी संस्था असेल ते नाही, तर माणूसबळ असेल तर आपण काही करू शकतो. येणाऱ्या काळात आपण तालुक्याला या बाबतीतून अनेक स्पर्धा घेऊन वेगळी ओळख निर्माण करू शकतो असा मला विश्वास वाटतो. माझे दोन शब्द.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सात जानेवारीला या स्पर्धा होत आहेत, ज्याला आपण हाफ मॅरेथॉन स्पर्धा असं म्हणतो. खरं तर या स्पर्धाचं हे चौथं वर्ष आहे आणि या स्पर्धा चौथ्या वर्षी पाच विभागामध्ये आपण घेतो आहे,
सहा
सहा विभागामध्ये आपण घेतो आहे. सहा विभाग म्हणजे महिलांसाठी एक अकरा किलोमीटरची रनिंग आहे, ज्याला ओपन स्पर्धा म्हणतात, त्याला कुणीही भाग घेऊ शकते. नंतर सोळा वर्षाच्या आतल्या मुलींसाठी पाच किलोमीटरची आणि पस्तीस वर्षाच्या पुढील महिलांसाठी एक आहे. अशा महिला विभागात तीन मुख्य स्पर्धा आहेत. पुरुष विभागात सोळा वर्षाच्या आतील मुलं आहेत, त्यांना पाच किलोमीटरचे रनिंग आहे. नंतर ओपन आहे की ज्यामध्ये कुणीही भाग घेऊ शकतो, ती एकवीस किलोमीटरची हाफ मॅरेथॉन आहे. त्याच्यानंतर पुरुषाचा सिनियर गट तो पन्नास वर्षाच्या वरील वयाचा आहे. अशा सहा विभागामध्ये या स्पर्धा होत आहेत. स्पर्धा दरवर्षीप्रमाणे आपण खार्डा रोड या ठिकाणी घेतो. यावेळी स्पर्धा होत असताना स्पर्धेची सुरुवात खार्डा कॉर्नरवरून होणार आहे आणि प स्पर्धेचा शेवट ज्या ठिकाणी मल्ल कुस्ती संस्कार केंद्र आपलं नवीन स्थापन होते त्या जागेवरती स्पर्धेचा शेवट होतो. या स्पर्धा आता महाराष्ट्रामध्ये नावारूपाला येत आहेत आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून चांगले खेळाडू या स्पर्धेसाठी येत आहेत. म्हणून या स्पर्धा आपण चांगल्या पद्धतीने कशा घेता येतील त्यासाठी नियोजन करतो. खरं तर असोसिएशनच्या मार्फत, ॲथलेटिक असोसिएशनच्या मार्फत या स्पर्धेचं नियोजन होत आहे आणि एक चांगली स्पर्धा जामखेडकरांना आपल्याला दाखवायची आहे आणि त्यासाठी जामखेडच्या मुलांना चांगली संधी मिळण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहे. स्पर्धेला बक्षीस वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत, त्या स्पर्धकांना रोख बक्षीस त्या ठिकाणी आपण देणार आहे. स्पर्धेचं बक्षीस वितरण ज्या ठिकाणी मल्लविद्या कुस्ती संस्कार केंद्र होत आहे त्या ठिकाणी ते बक्षीस वितरण सारोळा रोडला आणि ते बक्षीस तिथं देऊन त्या ठिकाणी खेळाडूंना जेवण देऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
सारोळा रोड.
एक महत्त्वाचा विषय की या स्पर्धेच्या उद्घाटनसाठी सतपालसारखा महामेरू येतो आहे की ज्यांना बघण्यासाठी लोक फार पूर्वी जातात.
येस,
कोण आहे हा सतपाल? त्यांनी एकेकाळी देशामध्ये फार मोठं नाव केलेलं होतं आणि हा मोठा माणूस कमीत कमी जामखेडकरांना बघायला मिळतो या स्पर्धेच्या रूपाने. सतपाल येत आहेत. त्याचबरोबर कुस्तीसाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे, आयुष्य वेचले, आपलं तन मन धन सगळं काय त्यांनी कुस्तीसाठी दिलेलं आहे.
आयुष्य
त्याचबरोबर राहुलजी सोलापूरकर, हेही या स्पर्धेच्या वेळेस येत आहेत.
आवाज सोलापूर.
ही मोठी माणसं आहेत की जे आपण या स्पर्धेला आणलेत, ही आकर्षण आहे या स्पर्धेचं. ही सगळी माणसं या स्पर्धेसाठी येत आहेत आणि त्यामुळे या स्पर्धा चांगल्या कशा नि करायच्या हे आपल्या सगळ्यांच्या हातातलं नियोजन आहे. आणि त्या नियोजनासाठी ज्याला जी जबाबदारी दिली त्यांनी ती पार पाडली की नियोजन सोपं जातं. या स्पर्धा चिटिंग विरहित होत आहेत हे महाराष्ट्रामध्ये आपला संदेश गेला पाहिजे आणि तो संदेश गेल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणाहून स्पर्धक या ठिकाणी येत असतात, चांगल्या पद्धतीने स्पर्धा होतात. आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही सांगताना आता सांगतो की ज्या साबळेने ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवलं, ज्या साबळेने आशियन गेममध्ये पदक मिळवलं, तो जामखेडपासून बावीस तेवीस किलोमीटरवर राहणार आहे. आणि मग तो जर बावीस तेवीस किलोमीटरचा खेळाडू ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवत असेल तर आपण तर मिळवू शकतो किंवा आपण त्याच्यात चांगल्या प्रकारे कामगिरी करू शकतो हे मुलांना दाखवायचं. आणि म्हणून या स्पर्धा या जामखेड तालुक्यातलं क्रीडेचं वातावरण वाढवण्यासाठी त्या या नियोजनात आणलेल्या ह्या स्पर्धा आहेत, त्या चांगल्या पद्धतीने घेण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहेत. आपल्या सगळ्याला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या जातात, त्या आपण सगळ्यांनी निश्चितपणे त्या दिवशी पार पाडायच्या. बरेचसे आपले मागच्या वेळेसचे जे आपले पंच होते, स्पर्धा सुरू होत आहेत तरी पंच हजर नव्हते. हिवाळ्याचे दिवस आहेत, काही लोक झोपले की तसेच झोपतात, त्यामुळं थोडं आता पंचांनी त्यावेळेस स्वतःहून पटकन आलं पाहिजे. स्पर्धेला कार्यक्रमाला सुरुवात करतोय तर स्पर्धेचा एक पंच जरी चुकला तर सगळ्या स्पर्धेचं आपलं जे नियोजन ते चुकू शकतं आणि म्हणून पंच चुकणार नाही यासाठी आपण सगळ्यांनी दक्षता घ्यायची, आपल्याला दिलेलं काम सगळ्यांनी करायचं.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.